नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला 5 डाळीची झणझणीत टेस्टी सरबरीत आमटी बनवून दाखवते. त्यासाठी मी मसूर डाळ घेतले, तूर डाळ घेतले, उडीद डाळ घेतले, हिरवे मूग घेतलेत आणि मूग डाळ घेतले. तर हे समप्रमाणात घेतलीत मी 5 पण डाळी. तुम्ही कुठल्या पण 5 डाळी घेऊ शकता. एक टोमॅटो लागणार आहे आणि एक कांदा लागणार आहे. आता आपण तयारी करूया. तर पहिल्यांदा आपण कुकरचं भांडं घेऊया. कुकरच्या भांड्यात मी 5 डाळी ओतते. नंतर त्यात आपण कांद्याची साल काढून कांदा घालूया, नंतर टोमॅटो घालूया. आता ह्यामध्ये पाणी ओतूया आणि डाळ धुवून घेऊया. तर मी डाळ धुवून घेते, त्यातलं पाणी ओतून टाकले. आता ह्यात आपण शिजण्यापुरते पाणी घालूया. नंतर कुकरमध्ये पाणी घालूया आणि ते भांडं आपण कुकरमध्ये ठेवूया. कुकर गॅसवरती ठेवूया. नंतर आपण झाकण लावूया. गॅस चालू करून 4-5 शिट्ट्या करून झाल्या की आपण गॅस बंद करूया. तर मी गॅस बंद करते. नंतर थंड झाल्यानंतर आपण झाकण उघडूया. तर थंड झाल्यानंतर मी झाकण उघडले तर मग तशी आपली डाळ शिजले. आता आपण हे भांडं बाहेर काढून ठेवूया. तर टोमॅटो पण शिजले आणि कांदा आणि डाळ पण शिजले. आता आपण गॅस चालू करून त्यावर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल ओतले फोडणीसाठी. आता हे लागणार साहित्य, मसाल्या डब्यातले साहित्य, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर आणि शिजवलेली डाळ. आता आपण तेल गरम झालं की त्यात आपण मोहरी टाकूया, मोहरी आणि जिरे टाकूया. नंतर त्यात कढीपत्ता टाकूया, आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट टाकूया. सगळं चवीपुरतं टाकायचं. नंतर लाल तिखट टाकते चवीपुरतं, नंतर काळं तिखट टाकूया चवीपुरतं, गरम मसाला टाकूया. लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचा. नंतर हे हलवून घेऊयात उलथन्यानं. नंतर ह्यात आपण डाळी शिजलेला कांदा उचलून ह्यात घालूया. तर कांदा चांगला शिजल्यामुळं लगेच विरघळला जातो तेलामध्ये. तर चांगले उलथन्याने परतून घ्यायचा आणि पूर्ण कांदा तेलामध्ये विरघळू द्यायचा. चांगला पूर्ण विरघळला आहे कांदा. आता नंतर ह्यात आपण डाळीतला टोमॅटो काढून त्यात टाकूया. चांगला टोमॅटो पण चांगला शिजले, वरची साल काढून टाकूया टोमॅटोची. टोमॅटो पण त्या मसाल्यात चांगला स्मॅश करून घेऊया, पूर्ण विरघळून जास्त. तर चांगले मस्त मिक्स झाले कांदा आणि टोमॅटो मसाल्यामध्ये. तेल सुटूस तर चांगलं बारीक गॅस करून ठेवायचं. तेल सुटलं तर नंतर आपण ही डाळ त्यात घालायची. त्या डाळ डब्यात परत गरम पाणी ओतले मी. डाळ ओतल्यानंतर आपण चांगलं हलवून घेऊया. मी बारीक गॅस केलं आहे. नंतर थोडा झाकून ठेवूया बारीक गॅस करून. नंतर थोडा झाकण काढूया. तर मस्त असा कलर पण आला आहे. आता परत हे हलवून घेऊया. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी ओतायचं. तर पहिला मी डाळीत शिजवलं त्याला डब्यात पाणी ओतलं तर ते ओतूया, परत हलवून घेऊया. आपल्याला जेवढी सरबरीत आमटी करायची त्यामुळे आपण आपल्या ह्यात पाणी ओतायचं. अजून थोडंसं पाणी ओतते मी. तर गरम पाणी ओतायचं. तर परत हलवून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया, परत हलवून घेऊया.
तर चिरलेली कोथिंबीर टाकूया. लागेल तसं मोठा बारीक गॅस करायचा आहे. याला चांगली उकळी आली की बंद आचेवर थोडा वेळ शिजायला ठेवायचं. तर मस्त अशी सरभरीत 5 डाळीची आमटी आपली तयार झाली. खायला एकदम मस्त लागते. तर आपण गॅस बंद करूया. तर तुमच्याकडं भाजीला काय नसेल तर तुम्ही अशा प्रकारे 5 डाळीची नक्की आमटी करून पहा. करायला एकदम सोपी आणि खायला एकदम टेस्टी लागते. नंतर थंड झाल्यानंतर मस्तपणा याला आटूनपणा येते आणि घट्ट होते. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.